तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावावर आला आणि सप्त्याला ते पाहुण्याकडे बोलवलं म्हणून तो होता त्याला तसं नाही की त्यांना संशय त्याच्या मनात किंवा हा कुठंतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली याच्या नावाखाली याला उचलला आणि याला उचलून तिथून बेटन आणि लाता बुक्या घालत आणला गाडीत कोंबून मारून घटनेश्वर मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाळ जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय तुम्ही जरी व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला लावलंय साठी मी गेली सहा महिने झालं संतोष देशमुखचा ज्या दिवशी मर्डर झाला तेव्हापासून ओरडतोय सगळ्यांना संसदेत असेल काही आमदार त्यांच्या विधानसभेत असतील बोललेले लोकप्रतिनिधी वेगळ्यावेगळ्या पक्षाचे सर्वजण आहेत सर्व सामाजिक संघटना बोलत आहेत सर्व जाती धर्माचे लोक या गोष्टीची निंदा करतात किंवा या गोष्टीचं कोणीही समर्थन करत नाही पण या गुंड प्रवृत्ती ज्या वाढत चाललेल्या आहेत त्या गुंड प्रवृत्तीला चेक द्यायचं काम पोलीस यंत्रणेनं करायला पाहिजे आणि माझी आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून दहा महाराष्ट्रातल्या जनतेला पण सांगायचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यामुळे त्यांना विनंती करायची या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजितदा पवार साहेब आहेत त्यांना पण विनंती करायची की परळी पॅटर्नमध्ये जे काही विषय चाललेला आहे त्याच्यासाठी एक विशेष अधिकारी एस पी लेवलचा एक वेगळा अधिकारी या ट्राईमसाठी नेमला ने पाहिजे तरच बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्ण पदावर येईल असं वाटतंय बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था जोपर्यंत पूर्ण पूर्वपदावर येणार नाही आता प्रत्येक जण आम्ही काय बोललो की त्याचा अर्थ असं म्हणतात की तुम्ही याच्यात बीडला बदनाम करू नका हे मारायला होत कोण ही जवळ कुणाच्या कोण याला मागं लागतंय काय मी एवढा ठामपणाने सांग परळीत ही जी प्रवृत्ती आहे ती नव्वद ब्याण्णव पासून मस्तावलेली सत्तेची मस्ती आलेली लोकांपासून ह्याचा उगम झालेला आहे त्याच्यामुळे हे विषय कारण ब्याण्णवच्या काळापासून परळी या सभोताल्ला सत्ताच दिसली त्याच्यामुळे सत्तेच्या बाजूने वलय असल्यामुळं सत्तेचा कुठंतरी आपल्याला राज आश्रय मिळतं या नावाखाली हे लोक यांची दादागिरी झुंदगिरी त्या असा प्रकार करत आहेत तर या प्रकाराला थांबवायचं असेल तर यांना कुठतरी प्रत्येक वेळेस विषय तिथंच येतो राख येतो काय येतो विषय सगळा आता पण ही घटना तरुणावर जी एवढा मोठा हल्ला झाला आहे पण तेच काय शुल्लक कारण आहे काही कारण आहे आणि त्याला काय बोललं जाते काय काय म्हणलं जातंय खूप वाईट प्रगती प्रचार केलेले आहेत त्यांना पण काय करायचं याच्यावर पूर्ण केलेलं त्याच्यामुळं या प्रकार थांबवायचं असेल तर बीड जिल्ह्यातील परळी हेडक्वार्टर करून एक त्या आय एस लेवलचा अधिकारी एस पी लेवलचा अधिकाऱ्याची नियुक्ती केली पाहिजे बीड जिल्ह्यातले जेवढे पोस्टिंग झालेले आहेत मलिगाच्या जागेवर किंवा ज्यांच्या सुईनुसार असे लोक बदला म्हणून मी गेली सहा महिने झालं प्रशासनाबद्दल पण एकही बदलला जात नाही एस पी साहेब एक दस दिन रुको को, पंद्रह दिन रुको अभी बोलते हैं कि अभी एक महीने के अंदर, ये मई महीने के अंदर सब ट्रांसफर होने वाला है, हो जाएगा वो तो अल्लाह जाने ऊपर वाला क्या हो पता भी भी है? पापा, अपने पापा, उन्हें पापा, इसपी काम करता है। इसपी काम करता है मात्रा, खर्चा अधिकारी पुक्तरी काम करते हैं माननी एस पी साहेबांना माझी विनंती आहे मी त्यांना वारंवार बोललेलोय ही घटना घडली मला सव्वा अकरा वाजता रात्री जसा व्हिडिओ बघायला मिळाला तसा मी एस पी साहेबांना मेसेज केलेला एस पी साहेब खूप चांगलं काम करतात मग मी बराच वेळेस बोललो बाई या मॅटरमध्ये एस पी साहेबाचा सिंगल रिप्लाय आला नाही तर प्रत्येक गोष्टीत रिप्लाय येतो कलेक्टर साहेब सुद्धा आता नवीन आले मी त्यांचं सुद्धा कौतुक करेल की त्यांनी सुद्धा दिसतं म्हणजे प्रत्येक वेळेस अटेन्शन मध्ये कारण मला काही कोणा अधिकारीची बाजू घ्यायची किंवा विरोध घ्यायचा हा विषय नाही किंवा विरोध करायचा जो अधिकारी काम चांगलं करतो पण एस पी साहेबांना मी मेसेज केलेला जो जसा मला आलेला व्हिडिओ पाठवला त्याच्यावर त्यांचा सिंगल रिप्लाय आतापर्यंत आला नाही मी त्यांना देऊन सुद्धा छत्तीस ते सडतीस चाळीस घंटे झाले त्यांना व्हिडिओ पाठवला त्याच्यावर काय अशी भीती सांगितली जात नाही त्याच्यामुळे एस पी साहेब काम करता त्याच्यावर आमचं दोमत नाही किंवा त्याच्यावर आक्षेप नाही पण जे लोक खाली बसलेले आहेत पोलीस स्टेशनला विशेषतः परळी परळीतले हे सर्व लोक बदलल्याशिवाय परळी तालुका शांत होणार नाही आणि जे लोक आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत मी आताच एस पीना आणि त्यांना सर्वांना इथं तुमच्याकडनं गेलं की सांगणार आहे कारण रात्री दीड वाजता येऊन कुणीतरी दरवाजा वाजून आणखी परत दादागिरी करतायत या मुलाला सुद्धा कोणीतरी सांगितलं की आमचा मुलगा याच्यात नाहीये व्हिडिओ मध्ये जेवढे दिसतात तेवढे ओळखून त्यांनी पोलिसनी कारवाई केलेली आहे आणि जर का कुणी मस्तावलेवणी करत तर त्याला एक सूड देणार नाही एवढं माझं शब्द सर्वांना करा उद्या दोघा आहे बोलणार का मी जर एस पी साहेबांनी पोलीस यंत्रणेनं आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत योग्य ती कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंद हक्क देणार त्याचा निर्णय रात्री संध्याकाळी आठ वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे त्याच्यानंतर आजी दर्ज विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी विशेष अधिकारी मागून मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही परळी आणि सभोवतालचा भाग जेणेकरून आमच्या लोन आलं येऊन संतोषांना देशमुखांचा या सगळं जी लोन पुढे पुढे येतंय त्याला जर थांबवायचं असेल आणि बीडीजीला स्वच्छ करायचं असेल तर एक एसपी लेव्हलचा अधिकारी पेशेल ले याच्यावर नेमकी केला पाहिजे त्याच्यासाठी मी अजित अजितदादांना बोलणार आहे अजितदादा उद्या येणारे होणार आहे बेटे का नाही हे मला सांगता यायचं नाही आज या पार्श्वभूमीवर काय काय होणार ते काळ वेळ ठरून पण एसपी आणि पोलिस यंत्रणेनं त्यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे त्यांची मस्ती जी आलेली सत्याची ती मस्ती सत्तेच्या जीवावर जी, जी काही लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि या आता त्याला काहीतरी वेगळं म्हणते की कुठतरी स्टंडबाजी करायची स्टंटबाजी करणे रील्स करणे मारण्याचे रील्स करणार त्याचे त्याला वेगळं वळण द्यायचं मीडियाने करू नये याच्यासाठी याला मारलेलं आहे की ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून सुद्धा तरी प्रत्येकाचा वाचपा ज्याने कुणी लोकसभेत मतदान विरोधात केलंय जेणे कुणी विधानसभेला केले आणि आता मग आमची दहशत किती आहे आम्ही किती मारतो आता या मुलाला काय म्हणलं गेलं दुसऱ्या संतोषांना दे, संतोष देशमुख संतोषांना संतोष दे, देशमुखच करणार याचा करायचा नसीब त्याचं चांगलं गाव, चा, का की तिथं काही गाव गावातले किंवा कुणी दर्शनाला आलेले लोक त्या मंदिराच्या तिथं आले न लग्नाच्या काय असेल जे ते लग्नाचा कार्यक्रम त्या मंदिरातच तिथं मला तेवढं डिटेल माहित ना ते त्यांनी जी मला सांगितलं की तिथं जी काही लोक आले त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून ज्यावेळेस लोकांचा मॉब आला त्यावेळेस ते पळून म्हणजे एक प्रवृत्ती एका मुलाला जे हा कुठेतरी एक याच्या सप्त्याचा कार्यक्रम होता जलालपूर म्हणून परळी जवळ गाव आहे तिथे गेलेला तिथं त्याचा अर्थ यांचा काही संबंध नाहीये ज्या या गुंड प्रवृत्तीच्या या सर्व तरुणांनी ज्या मुलांनी मारले त्या मुलाचा याचा काही संबंध नाही पण कुठंतरी संशय आता इथं एवढे जण जमलेत एक हजार लोक आहेत त्याच्यातले सगळे लोक मलाच बघायला आलेत असंय का पैसेला बघायला आलेत असंय का तुम्हाला भेटायला आले अस का नाहीये आता इथं आले ज्याच्या त्याच्या कामानं आलेले असतात तसा तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावावर याला आणि त्या सप्ताला पाहुण्याकडे बोलवलं म्हणून तो होता पण त्याला तसं नाही की त्यांना संशय त्याच्या मनात धरला किंवा हा कुठंतरी बुद्ध एजंट होता कुठंतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली त्याच्या नावाखाली याला उचलला आणि बुक्या आणला गाडीत मारून मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाड जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय तुम्ही जरी व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला लावलंय कसं काय करायला लावलंय आता याला मी बोलल्याचे नव्हते याच्या पण जी संतोषांना देशमुखची प्रवृत्ती जे लोक आले नसते त्याचा संतोषांना देशमुखच त्यांना करायचा होता त्याच्यामुळे पोलिसांना सर्व यंत्रणे माझी विनंती आहे की कि आणखी किती लोकांचा आमचा बळी घ्यायचा आहे